शिवसेना पक्ष आणि चिन्ह या प्रकरणामध्ये आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या बेंचसमोर ही सुनावणी होणार आहे. ठाकरेंचे वकील आणि शिंदेचे वकील याच्यामध्ये युक्तिवाद करणार आहेत. हे प्रकरण अंतिम टप्प्यामध्ये असून आता त्याची सुनावणी वेगानं होण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे आणि त्याच्यामुळे आता त्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतंय, ही सुनावणी तरी निर्णायक होते की या पुन्हा पुढची तारीख सुनावणीसाठी मिळते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
गेल्या तारखेला जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितलं होतं की ही तारीख देताना, आजची बारा न नोव्हेंबरची तारीख देताना, की मी लगातार हे करून एक दोन दोन सिटिंगमध्ये दोन तीन सिटिंगमध्ये अंतिम निर्णय देईन. तर त्याचीच अपेक्षा आहे आज की ही लगातार होऊ द्या आणि लवकरात लवकर निर्णय येऊ द्या.
स्थानिक स्वराज्य संस्था आहे.
असं काही नाही, आमचं म्हणणं अतिशय स्पष्ट आहे पिटिशनमध्ये की हा पक्ष आणि चिन्ह दिलेलं आहे ते चुकीचं आहे. मूळ पक्ष आमचा आहे आणि मूळ पक्ष आणि चिन्हावरती आमचा अधिकार आहे, हे आमचं पिटिशन आहे. आम्ही फक्त पक्षाच्या वतीने यावरती देखरेख ठेवण्यासाठी, याच्या संदर्भात जी काही माहिती लागते ती देण्यासाठी आलेलो आहोत.
पक्षचिन्ह आणि शिवसेना अ, अ, यांना एकनाथ शिंदेंना देण्याबाबत जो निवडणूक आयोगाने निकाल घेत दिलेला आहे त्या संदर्भातली सुनावणी होणं आज खरं तर अपेक्षित आहे. अ, हे सर्व प्रकरणं टॅग केलेले असल्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, जस्टिस सूर्यकांत हे दुपारी दोन वाजेपर्यंतच त्या बेंचवर बस बसत असल्यामुळे अ, तारीख होण्याची शक्यता जास्त आहे असं दिसत आहे. अ, निराशाजनक परिस्थिती आहे, परंतु आज सुनावणी सुरू करायचीच असं जर न्यायालयाने ठरवलं असेल तर ते सुनावणी सुरू करू शकतात आणि त्या संदर्भात पक्षचिन्हाच्या संदर्भातली तरी सुनावणी ही आज सुरू होऊ शकते असं मला वाटतं.
आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, साधारण किती वाजता आता ही सुनावणी सुरू होणार आहे आणि काय नेमकं त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचे युक्तिवाद आज समोर येऊ शकतात, निर्णायक असू शकते का सुनावणी?
ह्या सगळ्या सुनावणीच्या संदर्भामध्ये आज सुनावणी होते की नाही खरं तर या संदर्भात प्रश्नचिन्ह आहे. मात्र मोठे नेते या सुनावणीसाठी उपस्थित राहणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. सुप्रिया सुळे देखील दिल्लीमध्ये आहेत, अनिल परब, अनिल देसाई हे देखील या सुनावणीसाठी आलेले आहेत. सुप्रिया सुळे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणणं असं आहे की या आज आमदार अपात्रते प्रकरणासंदर्भात सुनावणी व्हावी. शिवसेना पक्षाचं म्हणणं आहे शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणात सुनावणी व्हावी आणि त्यांचं यासाठी म्हणणं आहे की सव्वीस नोव्हेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या होऊ घातल्या आहेत त्यासाठी पक्षचिन्ह देण्यात येणार, त्या अगोदर याची सुनावणी व्हावी आणि शिंदे यांना देण्यात आलेले जे पक्षचिन्ह आहे ते गोठवण्यात यावं. मात्र असं होण्याची शक्यता कमी आहे. खरं तर आज दोन वाजेपर्यंत सूर्यकांता यांचं हे जे कोर्ट आहे ते सुरू असेल, ते वेगळ्या केसेससाठी, घटनापीठाच्या केसेससाठी वेगळ्या केसेसमध्ये जाऊ शकतात असं म्हटलेलं आहे. त्यामुळं आज ही सुनावणी होते की यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. खरं तर या सगळ्या संदर्भात अनिल परब यांना जेव्हा विचारणा करण्यात आली ते म्हटले की आम्ही दोन तीन वर्षापासून प्रचंड आशावादी आहोत. त्यामुळं सव्वीस नोव्हेंबरला या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं पक्षचिन्हाचा निर्णय जो आहे निवडणूक आयोग घेणार आहे आणि सर्व पक्षांना हे चिन्ह जे आहे ते दिले जाणार आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून जे आहे तर आज काही निर्णय होतो का किंवा ही सुनावणी होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
दुसरं रीती या प्रकरणामध्ये खास करून ठाकरे गटाचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त पंचेचाळीस मिनिटं द्या हे सगळं सांगण्यासाठी, सत्य सांगण्यासाठी फार वेळ लागत नाही असा त्यांचा दावा आहे.
जी. हम्म. जी.
त्यामुळं या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये आज सुनावणी होण्याची शक्यता कमी आहे. जरी झाली तर फार फार तर या सगळ्या संदर्भामध्ये मागच्या वेळेस जसं सूर्यकांता म्हटले होते या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावू आणि या सगळ्या प्रकरणाची आम्ही थेट सुनावणी करून घेऊ असं त्यांचं जे म्हणणं होतं ते पुढच्या तारखेला देखील पाहायला आज देखील पाहायला मिळेल आणि याची टाइमलाईन कदाचित मिळू शकते की या सगळ्या संदर्भामध्ये सलग सुनावणी होऊन निर्णय राखून ठेवला जाऊ शकतो.
हम्म. जी. हम्म हम्म.